शरद पवार यांच्या विधानावरती आता प्रफुल्ल पटेल यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. होय, मी दोन हजार चार मध्ये भाजपसोबत जाण्यासाठी आग्रह धरला होता, हे आता प्रफुल्ल पटेल म्हणतायत. साहेबांच्या विषयी मान सन्मान आहे आणि आदर आहे, त्यामुळे मी सोबत राहिलो, असं प्रत्युत्तर आता शरद पवारांना पटेलांनी दिलंय. केंद्रीय मंत्रिपदाची संधी दिल्यामुळे मी नेहमीच पवारांचा आभारी राहीन, असंही त्यांनी म्हटलंय. दोन हजार चारला मुख्यमंत्री पदावरून शरद पवार यांनी हे विधान केलेलं होतं. एका मुलाखतीमध्ये शरद पवार यांनी हे विधान केलं होतं आणि त्यानंतर आता प्रफुल्ल पटेल यांनी एक्स पोस्टच्या माध्यमातून शरद पवारांना उत्तर दिलंय. तर आपल्या एक्स पोस्टमध्ये प्रफुल्ल पटेल नेमकं काय म्हणतात आपण बघूयात. होय, मी दोन हजार चार सालापासून भाजपशी युती व्हावी असा आग्रह पवार साहेबांकडे धरला होता, तरी पण त्यांचा मान सन्मान आणि त्यांच्याविषयीचा आदर असल्यामुळे मी त्यांच्या सोबत राहिलो. त्यांनी केंद्रीय मंत्रिपदाची संधी दिल्याबद्दल मी सदैव त्यांचा आभारी राहीन, असं सुद्धा प्रफुल्ल पटेल यांनी एक्स पोस्टमध्ये म्हटलंय. हे देखील खरं आहे की एकोणीसशे नव्याण्णव मध्ये काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना पवार साहेबांना करावी लागली, तेव्हा आम्ही त्यांच्या सोबत राहिलो. आणि हेही तितकंच खरं आहे की दोन हजार चार मध्ये काँग्रेसने आमच्या पक्षाचे जास्त आमदार निवडून आल्यानंतरही राष्ट्रवादी काँग्रेसला मुख्यमंत्रीपद नाकारलं होतं. साहेब, तुमच्याबद्दलचा आदर कायम आहे.